हाय, मी Sheetal from Traveler Sheetal. Actually बरेच दिवस झाले व्हिडिओच केला नाही, काही ना काही चालू होतं त्यामुळे. आज म्हटलं आज गणपती बघायला जाऊयाच, कारण की आता 2च दिवस राहिलेत, परवा विसर्जन. त्यामुळे मी आणि अवधूत निघालो सकाळी. मानाचे गणपती केले, त्यांचं दर्शन घेतलं आणि मग जे जमतील तसे थोडेफार गणपती बघितले, कारण गर्दी इतकी ट्रिमेंडस, त्यातनं वाट काढत काढत आम्ही बऱ्याच गणपतींना दर्शन दिलं. गर्दी असतेच पुण्यात, प्रश्नच नाही, पण मजा असते. छान वाटलं. काही काही गोष्टी नवीन नवीन केलेल्या आहेत, मंडळांचे छान कष्ट कळत आहेत आणि ते कष्ट बघण्यासाठीच आणि गणपतीचं दर्शन घेण्यासाठी अतिशय मोठ्या मनाने आणि मोठ्या गर्दीने पब्लिकही येते, त्यामुळे छान वाटतंय. त्यातच आम्ही होतो, छान दर्शन झालं. हाय.
खंडोबा जवळही असाच श्वान आहे. खंडोबा हे कालभैरवाचंच प्रतीक. त्याची अष्ट उपरूपे असून ती अष्टदिशांचं संरक्षण करतात. शक्तिपीठांच्या स्थानी कालभैरवाचं मंदिर असतं. कालभैरवाची पत्नी भैरवी जोगेश्वरी हे पार्वतीचंच एक रूप. तिचं वाहन घोरपड. महाराष्ट्रभर कालभैरवाची मंदिरं असली तरी सातारा जिल्ह्यातील किकली येथील सिंदण राजानं बांधलेलं मंदिर पाहण्यासारखं आहे. भैरव शिवाचं रूप असल्यामुळे 8, 6, 4 असे हात असलेल्या मूर्ती आढळतात. तशाच शिवाच्याही मूर्ती आढळतात. दक्षिण भारतात शिवाच्या हातात हरिण धरलेलं दिसतं. प्रतीक.
आमच्या लहानपणी गणपतीत हे हमखास बघायला मिळायचं. काल असंच बघायला मिळाल्यानंतर अवधूतने थांबून घेतलंच आणि आज सकाळी ट्रायल पण चालू झाली त्याची. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा. पुढचा व्हिडिओ येतच आहे तुमच्यासाठी पुढच्या आठवड्यात. चलो बाय.